महत्त्वाचे प्रश्नच घेणार आहेत. आज मी तुमच्यासोबत बाकी कुठलेही डिस्कशन करणार नाही, फक्त आणि फक्त आपण आपले जे रोजचे 10 क्वेश्चन आहेत ते घेऊया. बघा, पहिला क्वेश्चन आहे आपला की खालीलपैकी कोण डिप्रेस्ड क्लासेस मिशन आणि मुरळी प्रतिबंधक सभेचे संस्थापक होते? तर ह्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुमच्याकडे 1 मिनटं वेळ देते, तोपर्यंत मी या संस्थेची तुम्हाला माहिती देते. बघा की हे जे आहे ना डिप्रेस्ड क्लासेस मिशन जे आहे, याची स्थापना 18 ऑक्टोबर 1906मध्ये झाली होती. स्थळ जे मुंबई होतं आणि याचे प्रथम अध्यक्ष जे होते ना न्याय चंदन रावकर होते आणि न्यायमूर्ती चंदन रावकर. आणि इथे पुढाकार जे आहे ते महर्षी विठ्ठल शिंदे यांनी घेतला होता. आणि ह्यांचा जे इतर म्हणजे सहकारी होते त्यामध्ये शेठे खडवाला, त्याच्यानंतर नारायणराव पंडित येथे यामध्ये सहकारी इथे होते. आणि प्रसार करणे, नोकऱ्या मिळवून देणे आणि गरीब लोकांना मदत करणे. आणि मूळ म्हणजे काय, तर 25 एप्रिल 1910 रोजी जेजुरीच्या यात्रेत मिशनच्या पुणे शाखेकडून ही सभा आयोजित करण्यात आली होती. तर बघा, याचं उत्तर जे आहे ना, तर आपण बघितलंच की पुढाकार कोणी घेतला होता, तर विठ्ठल रामजी शिंदे यांनी घेतला होता. विठ्ठल रामजी शिंदे यांनी घेतला होता. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 जे आहे हे याचं उत्तर बरोबर आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन बघा आपला. खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम अमरकंटक येथे आहे? तर खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम हा अमरकंटक येथे आहे? तर बघा मैत्रिणींनो, ब्रह्मपुत्रा पहिला पर्याय ब्रह्मपुत्रा, दुसरा आहे नर्मदा नदी, तिसरा आहे यमुना नदी, चौथा आहे कावेरी नदी. आणि जर तुम्ही बघितलं याचं उगमस्थान जे आहे ना, तर मैकल टेकड्यांवर अमरकंटक येथे येते. याची लांबी जी आहे 1315 किलोमीटर आहे. आणि प्रवास जो आहे तो मध्य प्रदेश, महाराष्ट्र आणि गुजरातमधून करावा लागतो. उपनद्या डाव्या बाजूने शेर, शक्कर, दुधी आणि कुंडी, उजव्या बाजूने हिरण, कोलार, मन, ओसंगा अशा प्रकारच्या नद्या येतात. तर धरणे बघा, सरदार सरोवर गुजरातमधलं, इंदिरा सागर, ओंकारेश्वर, महेश्वर हे मध्य प्रदेशमधलं येतं. तर नर्मदा नदीवरील साधू बेटावर सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा झालेला आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी आपण ज्याला म्हणतो, त्याला नक्कीच भेट द्या. खूप छान आहे, पाहण्यासारखं ठिकाण आहे. तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या. बघा, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुम्हाला मिळालं असेल आणि आपल्या प्रश्नाचं उत्तर नर्मदा नदी. त्यानंतर तिसरा प्रश्नासोबत स्पष्टीकरण सुद्धा देत असतो, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक ऐकत चला. तुमच्या एकाच प्रश्नामध्ये 2-3 प्रश्न तयार होतात आणि TCS अशाच प्रकारचे प्रश्न विचारत असते. फेसबुकने कोणत्या वर्षी व्हॉट्सॲपचे अधिग्रहण केले? तर फेसबुकने कोणत्या वर्षी व्हॉट्सॲपचे अधिग्रहण केले? आता हे सगळ्यांना माहिती आहे बघा, 2014मध्ये व्हॉट्सॲपची क्रांती झाली आणि 2014मध्येच काय झालं की ब्रेन ॲक्टो जॅन कॅम यांनी सुरू केलं होतं, काय की अधिग्रहण केलं होतं बघा 2014. ठीक आहे. त्यानंतर ह्याचं वर्ष होतं, सुरुवातीचं वर्ष होतं 2009. त्यानंतर तिसरा पर्याय जो, तिसरा नेक्स्ट क्वेश्चन जो आहे आपला चौथा बघा, राष्ट्रपती हे रिकामे जागाच्या चौकशीनंतर मुख्य माहिती आयुक्त आणि इतर माहिती आयुक्तांकडे काढून टाकू शकतात. ठीक आहे. तर याचं उत्तर जे आहे, पहिलं पर्याय येतो पंतप्रधान, दुसरा येतो संसद, तिसरा येतो मंत्रिमंडळ आणि चौथा येतो सर्वोच्च न्यायालय. तर बघा मैत्रिणींनो, राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाच्या चौकशीनंतर मुख्य माहिती व आयुक्त आणि इतर आयुक्तांना पदावरून काढून टाकू शकतात. रचना 1 ते 10 11 अशा मुख्य माहिती यांची असू शकते. त्यानंतर नियुक्ती जे आहे ते कोण करते? तर राष्ट्रपती करते. ओके. तर ह्यांची माहिती आयुक्त 10 असतात आणि कार्यकाळ मला वाटतं काहीतरी 3 किंवा 65 वर्ष असतो, 3 ते 65 वर्ष असतो, मला नक्की माहिती नाही, पण 3 ते 65 वर्ष असतो. तुम्ही एकदा चेक करून घ्या. ठीक आहे. तर चला बघा, ह्याचा पर्याय जो आहे तो पर्याय क्रमांक असणार आहे तुमचा सर्वोच्च न्यायालय. ठीक आहे. त्यानंतर बघा आपला पाचवा प्रश्न येतो की 1942च्या भारत छोडो आंदोलनादरम्यान सध्याच्या ओडिशा राज्यात खालीलपैकी कोणता आदिवासी उठाव केला गेला? तर हो, कुठला केला गेला? हो, कोल, हो, शुआर की कोरापुट? तर उत्तर क्रमांक 4 बरोबर आहे, कोरापुट. आदिवासी ठराव हा 1942 भारत छोडो आंदोलन हा झाला होता 1942ला. ओडिशामध्ये कोरापुट उठाव झाला होता. हे तुम्हाला 8वीच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळेल. हो आणि मुंडा उठाव होता तो. त्यानंतर त्याचं जे नेतृत्व होतं ना ते राजा परहत यांनी केलं होतं आणि कोल जो होता तो झारखंड येथे होता. कुठं होता? झारखंड येथे झाला होता. नेतृत्व हा बुध भगत मदरा मेहता जोया भगत यांच्यातर्फे झाला होता. आणि चुआर उठाव जो झाला होता, चुआर उठाव जो झाला होता जंगल महाल चळवळ. आता इथं कसं आहे ना, छुहार नाही ते चुआर आहे. काय आहे? चू आहे ते. हा.
इकडे. ओके, तर चला बघा मैत्रिणींनो, खालीलपैकी कशाचे फूल एक लिंगी आहे? सूर्यफूल. हा खूप सोपा प्रश्न आहे. सूर्यफूल, मोहरी, जास्वंद की पपई? तर याचं उत्तर येतो पपई ही एकच लिंगी उत्तर आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न येतो बघा आपला. नेक्स्ट प्रश्न कुठला आहे? तर जानेवारी 2023मध्ये सक्त वसुली संचालयाने कोणत्या प्रत्यक्ष विक्री करणाऱ्या कंपनीची 36 बँक खाती गोठवली? ॲमेव आणि त्याच्यानंतर तिसरा पर्याय आहे विहान आणि चौथा पर्याय आहे नेट. तर ह्याचं करेक्ट उत्तर आहे विहान. करेक्ट उत्तर आहे विहान. ठीक आहे. जानेवारी 2023मध्ये सक्तवसुलींच्या संचालनाने मनी लँडिंगच्या संबंधात विहान या प्रत्यक्ष विक्री करणाऱ्या कंपनीची 36 बँका खाती गोठवली होती. बघा, नंतर आहे नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तुमचा, तो आहे खालीलपैकी कोणते विधान हे कायद्याचे समान संरक्षण या संकल्पनेच्या सर्वोत्तमरित्या वर्णन करते? तर पहिला पर्याय तो वेगवेगळ्या वर्गातील नागरिकांसाठी वेगवेगळे कायदे लागू होतात. दुसरा पर्याय तो सर्व नागरिकांना कायद्यांची समान पोहोच आहे. तिसरा पर्याय तो दोन वेगवेगळ्या समुदायातील दोन व्यक्तींना समान गुन्हा केल्याबद्दल कधीही समान शिक्षा मिळणार नाही. चौथा पर्याय तो दोन वेगवेगळ्या समुदायातील दोन व्यक्तींनी समान गुन्हा केल्यास त्यांना नेहमीच समान शिक्षा मिळेल. त्या अशा प्रकारे चार पर्याय आहेत. तर या चार पर्यायावर तुम्हाला उत्तर शोधायचं आहे आणि त्याचं उत्तर येतं तुमचा पर्याय नंबर 4, पर्याय नंबर 4. ठीक आहे. तर चला मैत्रिणींनो, नेक्स्ट आहे आपलं 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात सर्वाधिक लिंग गुणोत्तर होते? तर लक्षद्वीप, पुद्दुचेरी, अंदमान निकोबार बेट की चंदीगड? तर ह्यामध्ये तुमचा उत्तर जे आहे ते उत्तर असणार आहे 2, पुद्दुचेरी. इथे सर्वाधिक काय होतं, 11च्या जनगणनेनुसार केंद्रशासित प्रदेश जो आहे तिथे सर्वाधिक लिंग गुणोत्तर होते. ठीक आहे. केरळ हे केंद्र केरळ आणि इथे सर्वाधिक होते. कुठे? तर केरळ इथे हे नसल्यामुळे, पर्याय नसल्यामुळे इथं पुद्देचरी हे पर्याय बरोबर असणार आहे. नाहीतर तसं जर केरळ असेल तर केरळ हे उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, ऑक्टोबर 2022मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यात मिशन लाईफ सुरू केले? तर आसाम, मध्य प्रदेश, बिहार आणि गुजरात या राज्यांपैकी कोणत्या राज्यात नरेंद्र मोदी यांनी मिशन लाईफ सुरू केले होते? तर बघा, पर्याय क्रमांक 4 जे उत्तर आहे ना ते बरोबर आहे, गुजरातमध्ये. का बरं गुजरातमध्ये? कारण 2022 पंतप्रधान नरेंद्र मोदींनी इथे सुरू केलं होतं लाईफ मिशन आणि प्रथम गुजरात राज्यात केलं, त्यानंतर lifestyle for the environment आणि कालावधी होता 22 ते 27, 2022 ते 27 कालावधी आहे. आता सध्या 2025 सुरू आहे. तर बघा, 2027पर्यंत हे मिशन असणार आहे. जागतिक हवामान बदलाविरोधात लढा देणे हा याचा उद्देश आहे. तर अशा प्रकारे हे आपण आज 10 प्रश्न घेतलेले आहे. तर चला मैत्रिणींनो, आजचे आपले 10 प्रश्न पूर्ण झालेले आहेत. भेटूया मग उद्याच्या GS लेक्चरमध्ये परत नवीन 10 प्रश्नांसोबत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून तुमचे पुढील 10 प्रश्न तुम्हाला पूर्णपणे बघायला मिळतील. चला तर मग भेटूया आपण उद्याच्या लेक्चरमध्ये. बाय बाय. तोपर्यंत काळजी घ्या. आणि हो, माझं रोजचं एक काम ॲज युजल तुम्हाला सांगायचं आहे की बघा मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनल बघत असाल आणि तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल, तुम्हाला ह्यामधून चांगली माहिती मिळत असेल, तर नक्कीच आपण काय करायचं आहे, आपला संदेश जो आहे तो एका व्यक्तीपर्यंत पोचवायचा आहे आणि आपण एका व्यक्तीला मदत करायची आहे आणि त्या समोरच्याही व्यक्तीला सांगायचं आहे की तू पण एका व्यक्तीला मदत कर. मदत मग ती कुठलीही असू द्या, तुम्ही मदत कुठलीही करू शकता. त्याला एखादा आंधळा व्यक्ती असेल त्याला रोड क्रॉस करून द्यायची असेल किंवा एखादा रुग्ण असेल त्याला काही रुग्णसेवेची आवश्यकता असेल किंवा एखाद्याला जे भूक लागली असेल त्याला जेवायला द्या. कुठेही रोज कुठेही काही ना काही प्रॉब्लेम असतोच, त्यात तुम्ही एका व्यक्तीची मदत करा, दुसऱ्या त्या व्यक्तीला सांगा की तू पण दुसऱ्या व्यक्तीची मदत कर. ज्या व्यक्तीला तुम्ही मदत केली आहे त्याला पण सांगा की तूही दुसऱ्या एकाच व्यक्तीची मदत कर म्हणून सांग. ठीक आहे, तर चला बघू आपण काय होत आहे आणि अभ्यास करा, मस्त मजेत राहा आणि व्हिडिओ बघत चला. Okay, bye.